परत एकदा Shelipalan या चॅनलमध्ये आपले स्वागत. हे आमचे शेड आणि हा रेडिओ. रेडिओला गाणे मस्त लागलेले आहेत. एफ एम रेडिओ सोलापूर लावलेला आहे आम्ही. तर हे उन्हावर चार्जिंग वगैरे करायचं. इथे मामा शेळ्यांना जे छोटे बकरं आहेत त्यांना हे काय मका वगैरे कणस खायला देत आहेत. मामा का बांधताय तसं? हा? खाते ते का तसे? तर हे छोटे पाटरांचा कप्पा. सकाळचे साडे दहा हा?
अरे माझा वाळा खालचा घरी आता माझा वाळा मग मग त्याला मी मी आलो तरी एक दिन आहे वारे
आले असतील काय? बाबू ना बाबू तिकडे.
बाबू पाठी घेऊन गेला तिथे
पाईपलाईन कडे गेला बाबू. आलेत का मामा? बरं बरं जात. तर सकाळचे साडे दहा वैरणीचा वेळ.
आता काय लोकांना कामाला नाही तर मला ते बराबर भेटत नाही.
वैरण टाकले. सर्व डिटेल व्हिडिओ परत टाकतो. पण बघून घ्या कसे वाटते तुम्हाला Shelipalan. तर हे शेळ्यांचं आणि इथं वजन काटा. इथं वजन वगैरे केलं जातं. सध्या आम्ही चारशे रुपये किलोनी Sheli विकतो. तुम्हालाही पाहिजे असेल तर कमेंट करा ऑर्डर.